सातपूर प्रभाग 26 मध्ये पाणी बाणी, हातपंपावर पाण्यासाठी गर्दी, प्रशासनाकडून पाण्याचे टँकरही नाही. सातपूर परिसरात सातपूर अंबड link road, MHADA colony, Ashirwad Nagar, Swami Sankul, Patil park, Jadhav संकुल तसेच प्रभाग क्रमांक 26च्या काही भागात शनिवार व रविवार या दोन्ही दिवसात दुरुस्तीच्या कामामुळे पाणी पुरवठा न झाल्याने हंडाभर पाण्यासाठी वणवण करावी लागली. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य जलवितरण वाहिनी व उपवाहिन्यांच्या दुरुस्तीचे काम रविवार दिनांक 23 दुसऱ्या दिवशीही सुरू असल्याने जुनी Satpur colony, Mahadevnagar, Satpur Ambad link road, Keval park, Patil park, Balaji park, MHADA colony परिसरात काही ठिकाणी कमी दाबाने तर काही ठिकाणी पाणीच आले नाही. सातपूरचा कामगार वर्ग सुट्टीच्या दिवशी पाण्यासाठी बाहेर पडला. हातपंपावर पाणी भरण्यासाठी नागरिकांनी रांगा लावल्या होत्या. काही लोकांनी खाजगी टँकर तर जारसाठी पैसे मोजून पाण्याची तहान भागविली. पाईपलाईन दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे पपया नर्सरी सिग्नलजवळ Satpur Ambad link road pipeline junction असल्याने या ठिकाणी पाणीपुरवठा विभागाकडून बटरफ्लाय वॉल लावण्यात आला. यामुळे पाणीपुरवठा खंडित न करता दुरुस्ती काम करता येणार असल्याची माहिती पाणीपुरवठा अभियंता रवींद्र पाटील यांनी दिली आहे. दरम्यान 2 दिवस पाणी न आल्याने महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागली आहे. सोमवारी तरी पाणी येईल ही आशा परिसरातील नागरिकांना लागली आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
ताई, काय नाव तुमचं?
निकिता श्यामदयाराम गोपाळ.
कोणता एरिया आहे हा?
माडा.
पाणी कधीपासून नाही?
कालपासून येत नाही, उद्यापासून येत नाही.
म्हणजे शनिवारपासून पाणी नाही.
हा, शनिवारपासून पाणी येत नाही.
आता तुम्ही हातपंपावर पाणी भरताय, ते वापरण्यासाठी आहे का पिण्यासाठी आहे?
आता वापरायला बी भरावं लागेल, प्या पण सुद्धा बी भरावं लागेल ना भाऊ.
काय सांगाल, महानगरपालिकेने काय व्यवस्था करणं गरजेचं आहे?
मग उद्यापर्यंत पाणी सोडावा.
काय नाव ताई तुमचं?
वैशाली भरत कोटमे.
कधीपासून पाणी भरताय हातपंपावर?
कालपासून पाणी नाही ना आमच्याकडं.
काय वाटतं, काय सांगाल?
पाणी आम्हाला लवकर सोडावं असं, ते खूप हाल चालू आहे.
हं.
पोरांना सगळ्याला पाणी लागतं, स्वयंपाक पाण्याला असं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.